प्रथमतः सर्वांना सविनय जय भीम. परभणी या ठिकाणी झालेल्या संविधानाच्या अपमानाविरोधात त्यानंतर जे काही आपल्या समाज बांधवांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये ज्या कस्टडीमध्ये आपल्या घेतलेल्या समाज बांधवांपैकी सोमनाथ सूर्यवंशी हे एक अत्यंत एज्युकेटेड असे आपले युवक यांचा त्या कस्टडीच्या दरम्यान मृत्यू झाला, घातपात झाला. त्या घातपाताच्या विरोधात आपण खोपोली या ठिकाणी सर्वानुमते फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने सर्व आपल्या नेते मंडळांच्या, त्यानंतर आपल्या धार्मिक संघटनांच्या वतीने उद्या खोपोली बंदची आपण हाक देतोय. त्यानंतर आपण एक निषेध मोर्चा काढतोय. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातून, आपल्या खोपोली शहरातून आंबेडकरी जनतेंनी, युवकांनी, महिलांनी, सर्वांनी या ठिकाणी सकाळी 10 वाजता आंबेडकर स्मारक खोपोली या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि सर्वांनी आपला हा निषेध आपल्या शांततेने आपल्याला पार पाडायचं आहे आणि आपला जो आवाज आहे हा महाराष्ट्र शासनाच्या, भारत देशाच्या संसदेमध्ये पोहोचला पाहिजे, या उद्देशाने आपण हा निषेध मोर्चा या ठिकाणी काढतोय. आपण सर्व बांधवांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही मी तुम्हाला सर्वांना खोपोली शहराच्या वतीने, खालापूर तालुक्याच्या वतीने, सर्वच आंबेडकरी आपल्या चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन करतो, विनंती करतो.